काँग्रेसने हिंदू समाजाची जाहीर माफी मागावी, मुख्यमंत्री फडणवीस यांचे मालेगाव निकालावर भाष्य, यूपीएचे षडयंत्र उघडे पडल्याचा दावा. मुंबई विमानतळावर आठ कोटींचे ड्रग्ज जप्त, चार प्रवाशांच्या सामानात आठ किलो गांजा आढळला, बँकॉकहून आलेल्या दोन विमानांवर कारवाई. हिंदूंवर खोटे आरोप करणाऱ्यांना चपराक, आतंकवादाचा खरा रंग हिरवा हे मालेगाव निकालातून सिद्ध, नितेश राणे, बावनकुळेंचा काँग्रेसवर हल्ला. पुण्यात स्मार्ट प्रकल्पासाठी अधिकाऱ्यांची कार्यशाळा, शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी प्रकल्प क्रांतिकारी, कृषीमंत्री कोकाटे. खामगाव ते शेगाव, गण गण गणात बोते चा गजरह गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यात भक्तांचा सागर उसळला, भक्ती रसाचे अद्भुत दृश्य. माणिकराव कोकाटेंना रमी खेळणे भोवले, दत्तात्रय भरणेंकडे सोपवली कृषी खात्याची जबाबदारी, तर कोकाटेंकडे क्रीडा खाते. सत्तेतील तणाव वाढला, शिंदे दिल्लीत, शहांसोबत गुप्त भेट, अंतर्गत नाराजी अन निवडणूक रणनीतीवर खलबते सुरू. राहुल म्हणाले, ट्रम्प खरे बोलले की भारतीय अर्थव्यवस्था मृतावस्थेत, मोदींनी ती मारली, पीएम व अर्थमंत्री सोडून सर्वांना हे माहिती आहे. पुण्यात संविधान का बदलावे पुस्तकाचे प्रकाशन, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संविधान रक्षणासाठी आंदोलन. मोदींची ट्रम्प यांच्यासोबतची मैत्री भारतासाठी डोईजड, कपटी मित्र अन अपयशी परराष्ट्र धोरण हेच मोदींचे यश, प्रकाश आंबेडकर यांचा घणाघात. जालना महानगरपालिकेवर पहिला महापौर भाजपचाच, प्रवेश करताच कैलास गोरंट्याल यांचा थेट दावा, काँग्रेसला मराठवाड्यात पुन्हा धक्का. प्रियंका म्हणाल्या, मोदी मित्र बनवतात, त्या बदल्यात काय मिळाले, टॅरिफ मुद्द्यावर उत्तर द्यावे, बिहार मतदार पडताळणीवरही सभागृहात गदारोळाची शक्यता. गुरुग्राममध्ये गडकरी, दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांविरुद्ध याचिका, म्हणाले, पंधरा वर्षे जुनी वाहने जप्त, स्क्रॅप करताना लूटमार, फसवणूक केली जाते, न्यायालयाने मागितले रेकॉर्ड. मिठी नदी घोटाळा प्रकरणी ईडीची कारवाई, मुंबईतील आठ जागांवर छापेमारी, बनावट सामंजस्य करार सादर केल्याचा आरोप. संभाजीनगर परभणी रेल्वेमार्ग दुहेरीकरणासाठी दोन हजार एकशे एकोणऐंशी कोटी रुपये. रेल्वे, शेतकऱ्यांसाठी मोदी मंत्रिमंडळाचे सहा निर्णय, किसान संपदाचे बजेट सहा हजार पाचशे वीस कोटी.